नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे रवा उत्तपा. त्यासाठी हा पाऊण वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा जो आपण करंजी लाडूला वापरतो तो, आणि त्यात 1 टेबलस्पून गव्हाचं पीठ, तिखट, हळद, मीठ घालू आपण. भाजलेल्या जिऱ्याची पूड 1 टीस्पून, कच्चे जिरे. आपण हे पीठ आता मिक्स करून घेऊ. तिखट, मीठ. यात आपण आता हा चिरलेला कांदा आहे, बारीक चिरलेला, हा घालू. आपण आता हे मिश्रण भिजवून घेऊ, पीठ भिजवून घेऊ आपण. आपलं बॅटर आता तयार आहे. आपण आता गॅस चालू करून तवा ठेवलाय तापायला.
आपण तव्यावर तेल घालू. तवा तापलाय आपला. आपण आता बॅटर घालू तव्यावर. गॅस बारीक ठेवायचा आणि आता आपण याच्यावर याचं टॅपिंग करणार आहे. चिरलेला कांदा पसरून घालायचा, टोमॅटो, चिरलेला टोमॅटो, आणि कोथिंबीर. हे आपण ह्या ज्या यांनी बॅटर आपण घातलं तव्यावर त्याच स्पॅच्युल्याने आपण हे प्रेस करायचं. कांदा टोमॅटो चांगला प्रेस करून घ्यायचा, हलक्या हाताने, खूप जोर नाही द्यायचा. गॅस बारीकच ठेवायचा हे सगळं होईपर्यंत. थोडा मीडियम करायचा गॅस. एका साईडनी खालनं झालंय का बघायचं. होत आलाय, जवळजवळ झालाय आपला एका साईडनी. थोडं हे तेल साईडचं आपण त्यात बघून घेऊ आपण. एक साईड झाली आहे, परत प्रेस करून घेऊ चांगलं आणि उलटवू आपण आता. आणि ही दुसरी बाजू आपण टॅपिंगची खाली केली आहे, शिजवून घेऊ.
खूप पटकन होणारा हा असा स्नॅक्सचा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्ही गव्हाचं पीठ आणि रवा भिजवून पण ठेवू शकता आणि ताबडतोब पण करू शकता. याला 10 मिनटं भिजवायची पण गरज नाही, पण आपण बारीक रवा घेतला आहे एकदम, त्यामुळे भिजवल्यावर ताबडतोब पण करू शकता. कोणी गेस्ट येणार असतील किंवा मुलांसाठी करायचं असेल संध्याकाळसाठी तर तुम्ही बॅटर भिजवून पण ठेवू शकता. गव्हाचं पीठ, रवा, तिखट, मीठ सगळं घालून तुम्ही भिजवून ठेवू शकता. आपण बघू आता इकडनं झालंय का. आपण आता गॅस बारीक करू. दुसरी साईड झाली असेल आपली, आपण आता उलटवून घेऊ आणि त्यावर आपण परत कोथिंबीर स्प्रेड करून प्रेस करून घेऊ. आपला हा उत्तप्पा रव्याचा रेडी आहे. आपण आता सर्व करायला घेऊ. हा आपला रवा उत्तप्पा रेडी आहे खायला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या रेसिपीज करून पहा. धन्यवाद.